सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. पाणी द्या, मतदान घ्या, वांजरवाडा वासियांनी केला निर्धार. वांजरवाडा हे गाव गेल्या पंचवीस वर्षापासून दुष्काळग्रस्त आहे. वीस वर्षापासून गावकरी पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. गावातील लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, सतत पाणी विकत घ्यावे लागते. जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही. यावर शासनाकडून कोणतीही उपाययोजना अद्यापर्यंत केलेली नाही, म्हणून गावकऱ्यांनी ठाम निर्णय घेतला आहे की गावकऱ्यांना जर प्यायला पाणी दिले नाही, शेतकऱ्यांना विमा दिला नाही तर येत्या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घालणार असल्याचे निवेदन गावकऱ्यांनी जळकोटच्या तहसीलदारांना नुकतेच दिले आहे.
जळकोट तालुक्याला वारंवार विम्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यातल्या त्यात जळकोट तालुक्यातील वांजरवाडा या गावाला रब्बी हंगाम दोन हजार सोळा सतराचा विमा चेऱ्याला भेटतोय व पोखरण्याला भेटतोय, पण वांजरवाड्याला विशेष करून भेटत नाही. त्यामुळं संतप्त झालेल्या शेतकऱ्याला त्यावर आणखीन एक वेळेस मीठ चोळल्यासारखं केल्यासारखं की जळकोट तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्याला सतत विम्यातून वगळत आहे आणि ह्यावेळेसुद्धा वगळल्यामुळं समस्त शेतकरी व गावकऱ्याने पाणी व विमा न मिळाल्यामुळं मतदानावर बहिष्कार करण्याचा निर्धार केला आहे. त्याबद्दल आज तहसीलदार साहेबाकडे निवेदन देण्यात आलेलं आहे.
जळकोट तालुक्यातील वांजरवाडा गावात वीस वर्षापासून पाणी नाही आणि पाण्यासाठी एवढी वणवण करावं लागते लोकायला. आता एवढं चार पाच वर्ष झालं सतत दुष्काळ असताना ढोरायला पाणी नाही, चारा नाही आणि गावातील पाण्याची समस्या कोणतीही सरकार आलं, कोणतेही पक्षाचे खासदार आले, आमदार आले तरी गावातील पाण्याची समस्या मिटच नाही गेली आहे. त्यामुळं गावातली पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटवा आणि गावकऱ्यांकडून मतदान घ्या, नसेल तर येणाऱ्या निवडणुकीत या मतदानावर बहिष्कार घालण्याचं सर्व वांजरवाड्यातल्या गावकऱ्यांनी ठरवलं आहे. त्याचा वांजरवाड्यातल्या आणि सतत विम्यापासून गावाला वंचित ठेवण्यात येत आहे. दुष्काळी असला तरी विमा लागूच होत नाही, शेतकरी विमा भरतेत पण विमा भेटतच नाही. तर गावातील पाण्याची समस्या आणि हे विमा तात्काळ लागू करावा आणि पाण्याची समस्या तात्काळ काहीतरी उपाययोजना करून गावाला पाण्याच्या टंचाईपासून वाचवा, दुष्काळापासून वाचवा.
सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये पंतप्रधान पीक विमा शेतकऱ्यांनी भरूनसुद्धा जळकोट तालुका पीक विम्यातून वगळला गेला व त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा व गावाला पाणी मिळाले नाही तर आम्ही मतदान करणार नसल्याचे गावकऱ्यांनी सांगितले.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जळकोट तालुक्याला विमा, जळकोट तालुक्याला विमा पाणी द्या, मतदानावर बहिष्कार.
मतदानाबद्दल काय विचार आहेत तुमचे?
इकडे म्हातारे पाणी पहिलं
आम्हाला पाणी पहिलं पाणी पाहिजे.
हां,
पाणी दिलं तरच मतदान, नाही तर नाही मतदान.
पाण्यापासून एकच आहे सरकार की सगळं नाही नाही म्हणून दुष्काळ नाही का कुठंच काही नाही.
तुमच्या घराला किती वेळ झालं पाणी नाही?
पाणी नाही,
पण दहा बारा पाणी नाही, कधी पाणी आले, पाणी कधी होतं पाणी आमच्या.
पाणी विकत घेऊनच हे करावं लागाले.
वीस वर्ष झालं पाणी.
पाणी दिलं तर मतदान करणार, नाही तर मतदान करणार नाही.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
मतदानावर बहिष्कार, मतदानावर बहिष्कार. पाणी कोणी राहू द्या ते, मग कोणताही पक्ष राहू द्या, आम्हाला पक्षाची गरज नाही. हा.
पाणी नाही तर मतदानावर बहिष्कार. तालुक्याला विमा, जळकोट तालुक्याला विमा. पाणी द्या, पाणी द्या.
पाणी नाही तर किंवा कुण्या लोकप्रतिनिधीच्या प्रतिनिधीच्या विरोधात नाही. वारंवार वांजवाडा या गावासा गावाला विम्यापासून वंचित ठेवत आहेत. त्यामुळे संतप्त शेतकरी व गावातील पाण्याला कंटाळून काही गाव समस्त नागरिक हे एकत्र येऊन मतदानावर बहिष्कार करण्याचा निर्धार घेतलेला आहे.
महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी ओमकार टाले, वांजरवाडा. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.